नमस्कार.
आता म्हणजे कळलं की साधारण विमानतळावरचे जे सर्व वस्तूंचे रेट आहेत ते आणि आपल्याकडचे बाहेर असणारे वस्तूंचे रेट, त्यानंतर मॉलमध्ये असणाऱ्या सर्व उच्च प्रकारच्या सर्व वस्तू आणि त्याच्या किमती की त्याच्या 5-10% म्हणजे प्रमाणात इकडं जर समजा आपल्याला 10 रुपयाला बाहेर वस्तू असेल तर तिकडं 100-200 रुपये असे भरावं लागतात. त्याची एक महागाईच्या हिशोबाने एक हे लक्षात येतं. त्यानंतर दुसरी एक जी व्यवसायाच्या बाबतीत किंवा आपण जे प्रेझेंटेशन करतो त्याच्यात जे चांगलं जर काही घडलं तर त्याच्यात आलेला अनुभव तेवढा एक शेअर करावा म्हणून मी तुमची परवानगी मागितली.
बोला बोला.
तर माझ्याकडं पहिलं तर मी सांगितलं की फक्त वाहतूक आणि असं ट्रान्सपोर्टचा विषयानेच मी त्याकडे पाहत होतो. परंतु त्यानंतर आता काही मॅन्युफॅक्चरिंगचंही किंवा वस्तू घेऊन सेल करणं याच्यात पण उतरण्यासाठी तयारी चालू झाली. आणि त्या दृष्टीने 26 जानेवारीला जे मी तुम्हाला सांगितलं की एक कार्यक्रम सहज 4-6 जणांना माहिती द्यावी असं वाटलं, परंतु त्यावेळेला मला 2 कॅरेट माल म्हणजे 48 बॉटल्स द्यावा लागल्या. आणि त्याच्यात आनंदाची गोष्ट अशी की चेअरमन साहेबांनी बोलून घेतलं आणि होळी जी आहे रविवारी 24 तारखेला आणि 25 तारखेला जे धुलिवंदन आहे त्यासाठी 300 बॉटलची ऑर्डर आजच देऊन टाकलेली की त्याचा मॉल स्टॉल लावा आणि त्याला काय लागते सहकार्य ते करा.
वा वा.
हे सगळं क्रेडिट सर तुमच्या ट्रेनिंगला आणि तुमच्या सर्व टीमला जाते. त्यानंतर 8 आता कालचं जरी सेशन हुकलं असलं तरी पण 8 जणांना फ्रँचायझी देऊन ती टीम पोचली होती. आणि ॲज अ थोडंसं सिनियर म्हणा किंवा थोडंसं जबाबदारीने म्हणा, ती चेअरमन बरोबर थांबतो, त्याच्यामुळं मग त्यांचा रिसिव्ह करून त्यांचं योग्य बोलण्यासाठी मग तेवढा वेळ द्यावा लागला होता. आता सॉरी बोलायचं नाही, तुम्ही सांगितलं त्यामुळे मग आता हां, पण ते एवढंच होतं sir.
नाही नाही. <laughs>
Thank you.
Yes sir, yes sir, yes. Okay, welcome.